प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूक शुभवर्तमान अध्याय 12 वचन 13 ते 21 श्रीमंत मूर्ख मनुष्याचा दृष्टांत यावर चिंतन करत आहे. कृपया गुगलवरून हा उतारा पूर्णपणे वाचा की जेणेकरून तुम्हाला त्यावरील चिंतन चांगल्या प्रकारे समजेल. या उतार्यात लूक श्रीमंत मूर्ख मनुष्याचा दृष्टांत वर्णन करतो, जो येशूने त्याच्या शिष्यांना आणि इतरांना मानवी अस्तित्वाची अनित्यता आणि आपल्या जीवनातील वास्तवाचे परिणाम स्पष्ट करण्यासाठी सांगितलेला होता. या चिंतनाची सुरुवात मला एका कथेने करायची आहे. बुद्ध एका गावामध्ये राहत होते. एक स्त्री त्यांच्याकडे रडत ओरडत आली. तिचे एकुलते एक मूल मरण पावले होते. त्यामुळे तिने बुद्धाला विनंती केली की तुम्ही माझ्या मुलाला पुन्हा जिवंत करा. बुद्धाने त्या मुलाकडे पाहिले आणि तिला सांगितले, बाई, त्या मुलाला इथेच ठेव आणि आजूबाजूच्या गावात जा, प्रत्येक घरात जा आणि तिथे विचार की त्या घरामध्ये कोण कधी मरण पावलं आहे की नाही. आणि तुला जर एखादं घर सापडलं की त्या घरामध्ये कोणीही कधी मरण पावलेलं नाही, तर त्या घरातून एखादी भाकरी, थोडंसं जेवण किंवा काहीतरी घेऊन ये आणि मग तुझा मुलगा जिवंत होईल. ती स्त्री आनंदी झाली. तिला वाटलं की आता मला इथे चमत्कार होईल आणि माझा मुलगा बरा होईल. मग ती एका कुटुंबापासून दुसऱ्या कुटुंबाकडे अशी जात राहिली, विचारपूस करत राहिली. प्रत्येक कुटुंब तिला सांगू लागलं, बाई, हे अशक्य आहे, या गावातच नाही तर संपूर्ण पृथ्वीवर असे एकही घर नाही की जिथे कोणीही मरण पावलेले नाही, जिथे लोकांनी मृत्यू आणि त्यातून निर्माण होणारी दुःख वेदना सहन केलेल्या नाहीत. हळूहळू त्या स्त्रीला जाणीव झाली की हे सांगतात ते बरोबर आहे. तिचे अश्रू सुकले होते, आशा संपली होती, पण तरीही अचानक तिला एक नवीन शांतता जाणवली. आता तिला समजले की जो कोणी जन्माला येतो त्याला मरावेच लागेल. हा फक्त एक काही वर्षांचा प्रश्न आहे. कोणी लवकर मरेल, कोणी नंतर, पण मृत्यू अटळ आहे. ती परत आली. पुन्हा तिने बुद्धाच्या पायांना स्पर्श केला आणि सांगितलं, लोक म्हणतात तसे तुम्ही खरोखरच लोकांबद्दल खोलवर करुणा असलेली व्यक्ती आहात. ही गोष्ट आपल्या सर्वांना आठवण करून देते की आपले जीवन क्षणभंगूर आहे आणि आपण सर्वजण एक दिवस मरणार आहोत.
येशूने लोकांना सांगितलं, सावध राहा, सर्व प्रकारच्या लोभापासून सावध राहा. सर्व प्रकारच्या लोभापासून मुक्त जीवन जगणे मानवी अस्तित्वाच्या अनित्यतेचा एक परिणाम म्हणजे आपल्याला सर्व प्रकारच्या लोभापासून मुक्त असे जीवन जगण्याची आवश्यकता आहे याची जाणीव होणे होय. सर्व प्रकारचे लोभ, येशू सांगतो की सर्व प्रकारच्या लोभापासून सावध राहा. आता सर्व प्रकारचे लोभ म्हणजे कोणते ते पाहण्या अगोदर लोभ या शब्दाचा अर्थ आपण पाहूया. लोभ म्हणजे भौतिक लाभ, म्हणजे ते अन्न, पैसा, जमीन किंवा सजीव निर्जीव वस्तू असो किंवा सामाजिक मूल्य असो, सामाजिक स्थिती, पोझिशन किंवा शक्ती ह्यासाठी तीव्र स्वार्थी आणि अतृप्त इच्छा म्हणजे लोभ. लोभी व्यक्तीला त्याच्याकडे असलेले इतरांबरोबर वाटून द्यायला, शेअर करायला आवडत नाही. त्याला सर्व काही स्वतःसाठी हवे असते. लोभाचे वेगवेगळे प्रकार आहेत. इच्छित वस्तूच्या प्रकारावरून आपण लोभाचे खालील प्रकार ओळखू शकतो. एक, मालमत्ता, संपत्ती किंवा भौतिक गोष्टींचा लोभ. दुसरा, सत्तेचा लोभ. तिसरा, प्रसिद्धीचा लोभ. चौथा, अन्नाचा लोभ. पाचवा, भौतिक सुखांचा लोभ आणि शेवटी सहावा, प्रियजनांचा लोभ, जोडीदार, कुटुंबातील सदस्य किंवा मित्र यांचा लोभ. आणि येशू सांगतो की या सर्व प्रकारच्या लोभापासून सावध राहा, कारण जीवन हे भरपूर संपत्तीचे बनलेले नाही. बरेच लोक असे मानतात की समृद्ध जीवन किंवा संपन्न जीवन म्हणजे विपुलतेचे जीवन. त्यांना वाटते की आपल्याकडे जितक्या जास्त भौतिक वस्तू आहेत, मालमत्ता आहे किंवा संपत्ती आहे, तितके आपले जीवन चांगले होईल, आनंदी होईल. लोक समृद्धीच्या जीवनाची तुलना आनंद आणि समाधानाच्या जीवनाशी करतात, परंतु बहुतेकदा असे होत नाही. श्रीमंत आणि प्रसिद्ध लोकांची अशी अनेक उदाहरणं आहेत की ज्यांनी आयुष्याच्या सुरुवातीला किंवा शेवटी मध्येच कधीतरी आत्महत्या केलेली आहे. मग इतकी सर्व संपत्ती, मालमत्ता आणि प्रसिद्धी असूनही लोक आत्महत्या का करतात? त्याला काही कारणं आहेत. पहिलं कारण, जीवनातील अर्थ गमावणे. अपयश, निराशा, अन्याय, पाप, विश्वासघात, एकाकीपणा अशा विविध कारणामुळे लोकांच्या जीवनातला अर्थ निघून गेलेला असतो, त्यामुळे ते आत्महत्या करतात. दोन, प्रेमाचा अभाव. काही लोकांच्या जीवनामध्ये प्रेमाचा अभाव असतो, त्यांना कोणाचंच प्रेम मिळत नाही, त्यांच्याकडे एकसुद्धा जवळची व्यक्ती किंवा मित्र कोण नसतं आणि ज्या व्यक्ती त्यांच्या जवळ असतात त्या फक्त त्यांच्याकडून काहीतरी मिळतं म्हणून त्यांच्याबरोबर असतात आणि ज्या वेळेला त्यांच्याकडून मिळायचं निघून जातं त्यावेळेला ते त्यांना सोडून जातात.
तिसरं, संपत्ती, मालमत्ता आणि प्रसिद्धी आणि आनंद समाधान हे एकच एक होऊ शकत नाही. किती संपत्ती असली, मालमत्ता असली, प्रसिद्धी असली तरी आनंद आणि समाधान मिळेलच असं नाही. चार, संपत्ती, मालमत्ता आणि प्रसिद्धीचे स्वरूप हे क्षणभंगूर असते. संपत्ती, मालमत्ता आणि प्रसिद्धी फार काळ टिकणारी नसते, ती क्षणभंगूर असते. या गोष्टी आज आहेत आणि उद्या निघून जाणार आहेत. मग त्याने त्यांना एक दृष्टांत सांगितला. एका श्रीमंत माणसाच्या जमिनीत भरपूर पीक आले. तो स्वतःशी विचार करत म्हणाला, मी काय करू? माझ्याकडे माझे धान्य साठवायला जागा नाही. मग तो म्हणाला, मी हे करीन, मी माझी कोठारे पाडून मोठी बांधीन, मग तिथे मी माझे जास्तीत जास्त धान्य साठवीन आणि मी स्वतःला म्हणेन, तुझ्याकडे अनेक वर्ष पुरेल इतके धान्य साठवलेले आहे, <clears throat> आरामात राहा, खा, पी आणि आनंदी राहा. <clears throat> पण परमेश्वराने त्याला म्हटले, अरे मूर्खा, आज रात्रीच तुझा जीव तुझ्यापासून मागितला जाईल. मग तू स्वतःसाठी जे काही तयार केले आहे ते कोणाला मिळेल? जो स्वतःसाठी वस्तू साठवतो पण परमेश्वराच्या दृष्टीने श्रीमंत नाही, त्याचे असेच होईल, असं येशू म्हणतो. श्रीमंत मूर्खाने खूप धान्य साठवले आणि त्याला वाटले की आता मी आरामामध्ये जीवन जगू शकेल, पण तो चुकला. कारण त्या धान्याच्या प्रचंड साठ्यामुळे तो स्वतःला शांत सुरक्षित समजत होता, पण त्याला माहीत नव्हतं की त्याला हे सर्व काही सोडून जावं लागणार आहे. कधीकधी आपणही त्या मूर्ख श्रीमंत माणसासारखे वागतो. आपण प्रचंड प्रमाणामध्ये संपत्ती, मालमत्ता इतर जमवण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्याला वाटतं की सर्व काही जीवन आता सुरक्षित आहे, मी आनंदामध्ये अनेक वर्ष राहू शकतो. पण आपण हे विसरून जातो की जीवन क्षणभंगूर आहे. आपण इथे या जगामध्ये हजारो वर्षे राहण्यासाठी आलेलो नाहोत. एक दिवस आपल्याला जावं लागेल. जेव्हा आपण आपल्यासाठी मृत्यूची शक्यता स्वीकारत नाहीत तेव्हा पुढील गोष्टी घडतात. काही माणसं अचानक कुठेतरी मरण पावतात, आपल्याला ते दिसतं, जाणवतं. कोण रस्त्यावर अपघातामध्ये, कोण समुद्रामध्ये, कोण विमान अपघातात, अशा वेगवेगळ्या ठिकाणी, कोण आजारामध्ये, वेगवेगळ्या प्रकारच्या रोगाने साथी आल्यामुळे लोक मरतात. पण आपण मात्र आपल्या स्वतःच्या मृत्यूचा विचार करत नाही. पण आपल्याला समजायला पाहिजे की एक दिवस असा येईल की ज्या वेळेला आपल्याला या जगाला निरोप द्यावा लागेल. आणि जोपर्यंत आपण मृत्यूची शक्यता आपल्यासाठी स्वीकारत नाही तोपर्यंत आपण परमेश्वरापासून दूर जात राहतो <clears throat> आणि पापी आणि दुःखी जीवन जगू लागतो.
संपत्ती आणि मालमत्ता कमावणे आणि भविष्यासाठी तरतूद करणे ह्याकडे आपण कसे पाहिले पाहिजे, कुठल्या दृष्टीने बघितले पाहिजे? श्रीमंत मूर्ख मनुष्याच्या दाखल्याद्वारे येशू आपल्याला सांगत आहे की आपण पैसे कमावू नयेत, संपत्ती निर्माण करू नये आणि आपल्या भविष्यासाठी आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या भविष्यासाठी तरतूद करू नये. अजिबात नाही. येशूला मानवी जीवनासाठी पैसा, संपत्ती आणि मालमत्ता <clears throat> यांचे मूल्य निश्चितच माहीत होते. भविष्यासाठी तरतूद करण्याची आवश्यकता देखील त्याने व्यक्त केलेली आहे. येशूच्या मते पैशाचे आणि कमाईचे मूल्य जे त्यांचे कर्तव्य करण्यात आणि पैसे कमावण्यात व्यस्त आहेत त्यांची येशू प्रशंसा करतो. एका ठिकाणी त्याने म्हटलेलं आहे, कामगार त्याच्या मजुरीस पात्र आहे, लूक 10:7. याशिवाय येशूने स्वतः त्याच्या वडिलांना त्याच्या सार्वजनिक सेवा सुरू होईपर्यंत काही वर्ष सुतारकामाच्या व्यवसायामध्ये मदत केली होती. याचा अर्थ असा आहे की येशूला वाटतं की आपण सर्वांनी कठोर परिश्रम करावे आणि आपल्या उपजीविकेसाठी पैसे कमवावेत. येशूच्या मते भविष्यासाठी तरतूद करण्याची गरज. येशूची इच्छा आहे की आपण पैसे वाचवावे आणि आपल्या आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या भविष्यासाठी तरतूद करावी. हे येशूने अन्यायी कारभाऱ्याचे शहाणपण या दृष्टांतातून सांगितलेलं आहे, लूक 16:1-9, जिथे चतुर व्यवस्थापक किंवा तो अन्यायी शहाणा, अन्यायी कारभारी शहाणपणाने, अप्रामाणिकपणे पण शहाणपणाने त्याच्या भविष्याची तरतूद करतो. आपण हे समजून घेतले पाहिजे की मालक त्याच्या बेईमानीसाठी त्या कारभाऱ्याची प्रशंसा करत नाही, तर तो त्याच्या हुशारीबद्दल त्याची प्रशंसा करतो. त्याच्या भविष्यासाठी त्याने जी तरतूद केली त्याबद्दल मालक त्याची प्रशंसा करतो. यावरून हे स्पष्ट होते की येशूच्या मते आपण पैसे कमावले पाहिजेत आणि आपल्या भविष्यासाठी तरतूद सुद्धा करायला पाहिजे. अनंत काळच्या जीवनासाठी तरतूद करणे. परंतु येशूची इच्छा आहे की आपण पृथ्वीवरच्या आपल्या भविष्याचा विचार करत असताना आपल्या मेल्यानंतरच्या भावी इटर्नल म्हणजे सार्वकालिक जीवनाविषयी पण विचार करायला पाहिजे आणि त्यासाठी तरतूद करायला पाहिजे. तो त्याच्या शिष्यांना अनंत काळाच्या जीवनासाठी तरतूद करायला सांगत आहे. तो त्यांना सांगतो, पृथ्वीवर स्वतःसाठी संपत्ती साठवू नका, जिथे पतंग आणि कीटक नाश करतात आणि चोर घर फोडून चोरी करतात, पण स्वर्गात स्वतःसाठी संपत्ती साठवा, जिथे पतंग आणि कीटक नाश करत नाहीत आणि चोर घर फोडून चोरी करत नाही. मत्तय 6:19-20. आपण आपल्या सार्वकालिक जीवनासाठी कशी तरतूद करू शकतो?
परमेश्वराला आवडणारे जीवन जगून आपण आपल्या सार्वकालिक जीवनासाठी तरतूद करू शकतो. येशूच्या शिकवणीनुसार जगलेले जीवन जगून, इतरांबद्दल प्रेम आणि काळजीने भरलेले जीवन जगून, गरजूंना मदत करणारे जीवन जगून आपण सार्वकालिक जीवनासाठी अशा प्रकारे तरतूद करू शकतो. या पृथ्वीवरील गरीब आणि गरजूंसाठी आपण जे काही करतो ते आपण येशूसाठी केले आहे, येशूने म्हटलेलं आहे. येशूने सांगितलेलं आहे, माझ्या या सर्वात लहान भावांपैकी एकासाठी तुम्ही जे काही केले ते तुम्ही माझ्यासाठी केले आहे. मत्तय 25:40. आणि जेव्हा आपण येशूसाठी काहीतरी करतो तेव्हा आपण आपल्यासाठी सार्वकालिक जीवनासाठी तरतूद करतो. आपल्या प्रत्येक चांगल्या कृतीमुळे स्वर्गीय बँकेत आपल्या खात्यात शिल्लक वाढत असते. प्रिय बंधू भगिनींनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल, शांतपणे लक्षपूर्वक ऐकल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. कृपया हे विचार तुमच्या सर्व संपर्कापर्यंत पोहोचवा. यूट्यूबवर माझे चॅनल आहे, त्याचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना सुद्धा तेच करायला सांगा. माझी https worldofemotions.in नावाची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरून तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहुड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक म्हणून मोफत डाउनलोड करू शकतात. वेबसाईटवर नोंदणी देखील मोफत आहे. वैयक्तिक मार्गदर्शन आणि समुपदेशनासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात. जर तुम्हाला कन्फेशन करायचं असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. मी गेल्या अनेक वर्षापासून ज्या कामामध्ये गुंतलेलो आहे ते पुढीलप्रमाणे. 1. बायबल संबंधी आणि मानसोध्यात्मिक विषयांवर इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये पुस्तके लिहिणे आणि त्यांचे हिंदीमध्ये भाषांतर करणे. 2. बायबल संबंधी आणि सामाजिक विषयांवर चिंतन लिहिणे आणि त्या चिंतनावर आधारित व्हिडिओ बनवणे आणि शक्य तितक्या लोकांना पाठवणे. 3. माझ्या worldofemotions.in या वेबसाईटवर नोंदणी केल्यानंतर माझी सर्व पुस्तके ई बुकच्या स्वरूपामध्ये मोफत डाउनलोड करण्यासाठी अपलोड करणे. इथे नोंदणी देखील मोफत आहे. माझ्या या उपक्रमाचे कौतुक करणाऱ्या आणि मान्यता देणाऱ्या सर्वांना मी आवाहन करतो की कृपया माझ्या प्रयत्नात योगदान द्यावे. कृपया तुम्ही जीपे वापरू शकतात किंवा माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 7030447934 यावर माझ्याशी संपर्क साधू शकता. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या आणि या व्हिडिओ पाहणाऱ्या आणि फॉरवर्ड करणाऱ्या आणि या उपक्रमामध्ये मला आर्थिक मदत करणाऱ्या सर्व लोकांना आशीर्वाद दे आणि त्यांना आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांना तुझ्या इच्छेप्रमाणे त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न तू पूर्ण कर. आमेन. आभारी.